नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत की जे अपंग व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी एक नवीन योजना चालू झालेली आहे. या योजनेमार्फत मित्रांनो प्रत्येक अपंग व्यक्तीला ई रिक्षा म्हणजेच जी इलेक्ट्रॉनिक रिक्षा आहे, जी इलेक्ट्रिक बॅटरीवरती चालणारी रिक्षा आहे, ही भेटणार आहे या योजनेअंतर्गत. तर मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, डॉक्युमेंट काय काय लागणार आहे, संपूर्ण सविस्तर लाईव्ह माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहे ते आपण बघणार आहोत आणि ते डॉक्युमेंट किती के बी मध्ये किती के बी साईज पाहिजे हे आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम अर्जदाराचा फोटो लागणार आहे, पंधरा के बी ते शंभर के बी मध्ये पाहिजे. अर्जदाराची सही लागणार आहे, ती तीन के बी ते तीस के बी मध्ये तुम्ही ठेवू शकतात. कास्टमधून येत असाल तर जातीचा दाखला लागणार आहे, तो दहा के बी ते पाचशे के बी मध्ये पाहिजे. अधिवास प्रमाणपत्र असेल तर तुम्हाला दहा के बी ते पाचशे के बी लागणार आहे. निवासी पुरावा पण इथं दहा के बी ते पाचशे के बी पर्यंत लागणार आहे. मित्रांनो, हे जे एवढे डॉक्युमेंट आहे मित्रांनो, ही साईज तुम्ही ॲडजस्ट करून ठेवायचे आहे, कारण की फॉर्म भरताना कोणतीही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. दिव्यांगाचे जे सर्टिफिकेट आहे तुमचे डिसेबिलिटीचे, हे तुम्हाला दहा के बी ते पाचशे के बी पर्यंत लागणार आहे. आधार कार्ड सोबत जे यू डी I डीचे सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला दहा के बी ते पाचशे के बी लागणार आहे. ओळखपत्रमधून आयडेंटिटी प्रूफ म्हणजे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड असं एक आयडेंटिटी कार्ड तुम्हाला लागणार आहे, ते पण दहा के बी ते पाचशे के बी. बँक पासबुकचे पहिले पान, त्याच्यावरती तुमचा फोटो आणि बँक मॅनेजरची त्या फोटोवरती सही आणि सिग्नेचर पाहिजे, ते पण दहा के बी ते पाचशे के बी. आत जे अर्जदार आहे त्याचे प्रतिज्ञापत्र ते आपण पुढे देणारच आहोत आपल्या व्हिडिओमध्ये, ते पण दहा के बी ते पाचशे के बी मध्ये लागणार आहे. इथे बघू शकतात ही जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती पण ही पी डी एफ देण्यात आलेली आहे. ज्या सूचना आहेत त्या तुम्ही रजिस्ट्रेशन करायच्या अगोदर संपूर्ण वाचून घ्यायच्या आहेत. आता रजिस्ट्रेशन करताना मित्रांनो तुम्हाला असं काही इंटरफेस दिसेल वेबसाईटचा, त्या वेबसाईटची जी लिंक आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आता तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे, नंतर सेंड बटनावरती क्लिक करायचं आहे. सेंड बटनावरती क्लिक केल्यानंतर एक ओ टी पी तुमच्या मोबाईलवरती येईल, तो ओ टी पी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर मित्रांनो तुम्ही जे पोर्टल आहे ते लॉग इन होताल. आता पोर्टल लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला असं काही इंटरफेस दिसेल. ही फोटो आणि सही जी तुम्ही ॲडजस्ट केलेलं आहे तर ती तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचं आहे. इथं फोटो अपलोड करायचा आहे, त्याच्यानंतर मित्रांनो खाली आल्यानंतर सही अपलोड करायची आहे आणि इथं बघायचं आहे तुमचा फोटो आणि सही इथं आलेला आहे किंवा नाही. जर इथं अपलोड झाल्यानंतर दिसेल तेव्हाच तुम्हाला जो अर्ज आहे तो पुढं भरायचा आहे, नाहीतर नाही दिसली तर तुम्हाला जे फोटो किंवा सही ही परत अपलोड करून घ्यायची आहे. आता अर्जदाराचे नाव, जे आधार कार्ड प्रमाणे नाव आहे, पहिले नाव, जे मधले नाव आहे आणि शेवटचे नाव ते टाकून घ्यायचे आहे. आईचे पण संपूर्ण नाव टाकायचे आहे. त्याच्यानंतर तुमची जी जन्मतारीख आहे आधार कार्डवरती ती टाकायची आहे. तुमचा चालू मोबाईल नंबर टाका. त्याच्यानंतर तुमचा जो चालू मेल I D आहे तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. इथे खाली आल्यानंतर तुम्हाला जेंडर सिलेक्ट करायचे आहे. तुमचा जर रक्तगट तुम्हाला माहीत असेल तर तुम्हाला तो रक्तगट निवडायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही कोणत्या कास्ट कॅटेगरीमधून येतात ती कास्ट कॅटेगरी निवडायची आहे. जे सर्टिफिकेट आपण स्कॅन करून ठेवलं आहे ते कास्टचं ते तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. आता इथं व्यवसाय श्रेणी, तुम्ही कोणते कोणते व्यवसाय करणार आहे हे ड्रॉपडाऊनवरती येतं मित्रांनो, आणि त्या रिक्षामार्फत तुम्ही जो पण व्यवसाय करू इच्छितात तो व्यवसाय तुम्हाला इथं निवडायचा आहे. त्यानंतर तुमचं जर स्टेटस मॅरिड असेल किंवा अनमॅरिड या दोन्हीतून तुम्ही काही पण निवडू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो विहित असल्यास पतीचे किंवा पत्नीचे संपूर्ण नाव तुम्हाला इथं लिहायचे आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अर्जदाराच्या पालकाचे सहाय्यकांचे नाव म्हणजे जे गार्डियन्स आहे त्यांचं नाव लिहायचं आहे व त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर इथं तुम्हाला द्यायचा आहे. रिलेशनशिप काय आहे, ते वडील आहे, आई आहे किंवा वाईफ आहे किंवा हजबंड आहेत, हे तुम्हाला इथं टिक मार्क करायचं आहे. तर मित्रांनो खाली एज्युकेशनल डिटेल दिलेलं आहे, तुमचं शिक्षण काय झालेलं आहे, तुमच्या चेकबॉक्सवरती क्लिक करून तुमचं जेवढं पण शिक्षण झालेलं आहे ते तुम्ही इथं नोंद करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो निवासाचे तपशील म्हणजेच तुम्हाला ॲड्रेस प्रूफ, आता इथं महाराष्ट्राचे रहिवासी आहे किंवा नाही तुम्हाला इथं होईवरती क्लिक करायचं आहे. डोमेसाईल सर्टिफिकेट इथं अपलोड करून घ्यायचं आहे. जो तुम्ही सध्या राहतात तो तुम्हाला ॲड्रेस इथं टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं जे पोस्ट ऑफिस आहे, त्याच्यानंतर तुम्हाला पुढे स्टेट बघायला भेटेल. त्याच्यानंतर आपला विभाग कोणता आहे तो टाकून घ्यायचा आहे, जिल्हा कोणता आहे तो टाकायचा आहे, तालुका कोणता आहे तो टाकल्यानंतर गाव, आपलं गावाचं नाव इथं टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पिनकोड टाकायचा आहे. आता खाली आल्यानंतर परमनंट ॲड्रेस काय आहे तुमचा, संपूर्ण माहिती तुम्हाला जशी वरती लिहिली आहे तशीच खाली टाईप करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मित्रांनो निवासी असल्याचा पुरावा, याच्यामध्ये तुम्ही हे जे सहा पुरावे आहेत याच्यापैकी कोणता पण एक देऊ शकता, जसं driving licence, ration card, voter I D, passport photo, electricity bill आणि जर टॅक्स प्रॉपर्टी रिसिप्ट असेल तर ती पण देऊ शकतात. ॲड्रेस प्रूफ म्हणून मित्रांनो तुम्हाला रहिवासी पण अपलोड करता येते किंवा आधार कार्ड किंवा रेशन कार्ड पण तुम्ही इथं अपलोड करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो जी तिसरी स्टेप आहे आता दिव्यांग माहिती, तर इथं तुम्हाला स्टेपमध्ये इथं बघू शकता तुमच्याकडे जे सर्टिफिकेट आहे अपंगत्वाचे ते तुम्हाला येस म्हणून निवडायचे आहे, ते सर्टिफिकेट अपलोड करायचे आहे. जे कार्ड असतं तुमचं यू डी I डीचं ते तुम्हाला इथं निवडायचं आहे, त्याचा क्रमांक टाकायचा आहे, त्याच्यानंतर ते अपलोड करून घ्यायचं आहे. जी साईज आहे ती आपण प्रत्येक याच्यामध्ये बघितल्यावरती माहितीमध्ये संपूर्ण जे डॉक्युमेंट आहे त्याची साईज तुम्हाला काय लागणार आहे. आता जे तुमचं अपंगत्व आहे ते चाळीस टक्क्यापेक्षा अधिक पाहिजे, त्यापेक्षा कमी नाही पाहिजे. आता इथं खाली त्याचं जे टाईप आहेत त्याचे प्रकार आहेत ते दिलेले आहेत, ते जो तुमचा प्रकार असेल तो तुम्हाला इथं निवडायचा आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला जन्मतःच अपंगत्व किंवा दिव्यांग आहेत का, येस किंवा नो मध्ये टाईप करायचं आहे. असेल तर किती, तर म्हणजेच नसेल. त्याच्यानंतर जर अपंगत्व आलं असेल कोणत्या तारखेपासून आलेलं आहे ते तुम्हाला इथं डिसेबिलिटी सिन्स इथं ती तारीख टाकायची आहे. खाली आल्यानंतर मित्रांनो दिव्यांगाचे क्षेत्र ते पण तुम्हाला टाकून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर रोजगाराची जी स्थिती आहे ती तुम्हाला इथं टाकायची आहे. आता तुम्हाला इथं तुम्ही सध्या एम्प्लॉयमेंट आहे किंवा अनएम्प्लॉइड आहे, म्हणजे काम चालू आहे तुमचं, कुठे जॉब चालू आहे तर एम्प्लॉइड करा. जर काम किंवा जॉब कुठेच चालू नसेल तर अनएम्प्लॉयमेंट करून द्यायचं आहे इथं. त्याच्यानंतर आपण शासकीय महामंडळाचे कर्मचारी आहात का, तुम्हाला येस किंवा नो मध्ये क्लिक करायचं आहे. इथं नो मध्ये आपण टाकून घ्यायचं आहे. आता रेशन कार्ड तुमच्याकडे कोणतं आहे, खालीलपैकी जे ऑप्शन देण्यात आलेलं आहे ते रेशन कार्ड असेल तर तुम्ही इथं टाकू शकता. आता ॲन्युअल इन्कम किती आहे, तर ॲन्युअल इन्कम तुम्हाला दहा हजार ते एक लाखापर्यंत टाकलं तरी तुम्हाला इथं चालून जातं. आता इथं ओळखीचा पुरावा, आता याच्यापैकी कोणता पण एक तुम्ही देऊ शकता, जसं driving licence, PAN card, ration card, voter I D, Aadhaar card, passport साईजचा फोटो किंवा मनरेगाचा जॉब कार्ड असेल ते पण तुम्ही इथं अपलोड करू शकतात. आता इथं तुम्हाला तो क्रमांक टाकून घ्यायचा आहे आयडेंटिटी प्रूफचा. त्याच्यानंतर आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. आता मित्रांनो पुढे जी सर्वात महत्त्वाची माहिती आहे, जे खातेधारक आहे त्यांचं संपूर्ण नाव जसं बँक अकाउंटला आहे तसं अकाउंट नंबर टाकायचा आहे, बँकेचं नाव टाकायचं आहे. त्याच्या खाली तुम्हाला न चुकता I F S C code टाकायचा आहे, बँकेचं नाव म्हणजे शाखेचं नाव ते टाकायचं आहे, ब्रांच कोड असेल तर तो पण टाकून घ्यायचा आहे. खाली यायचं आहे मित्रांनो, तुम्हाला जे पासबुक देण्यात आलेलं आहे त्याची साईज पण इथे लिहून देण्यात आलेली आहे, तीच तुम्हाला इथं अपलोड करून घ्यायचं आहे. आता प्रतिज्ञापत्र तुम्ही जेव्हा पण वेबसाईटवरती जाता तर इथं बघू शकता जे download affidavit please click here असा ऑप्शन आलेला आहे. तर तुम्हाला इथून प्रतिज्ञापत्र डाउनलोड करायचं आहे, त्याच्यावरती जी माहिती आहे ती भरायची आहे आणि त्याच्यानंतर ते प्रतिज्ञापत्र दहा के बी ते पाचशे के बी मध्ये तुम्हाला इथं अपलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही कोणता व्यवसाय करण्यास इच्छुक आहात तर याच्यापैकी कोणता व्यवसाय, आता इथं खाद्यपदार्थ, किरकोळ, स्वतंत्र व्यवसाय किंवा वाहतूक आणि ऑदर पण तुम्ही निवडू शकता. याच्यामध्ये जर तुम्ही मोडत नसाल तर तुम्ही हे ऑदर हे निवडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर डिक्लेरेशन तुम्हाला इथं द्यायचं आहे, इथं तुमचं नाव लिहायचं आहे, इथं वडिलांचं नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर एज टाकायचे आहे, कास्टमधून येत असेल तर कोणती कास्ट आहे ती टाकायची आहे, परत रेसिडेन्शियल टाकायचे आहे, पोस्ट कोणताही तुम्हाला टाकायचं आहे, ब्लॉक म्हणजे तालुका, तुमचा जिल्हा महाराष्ट्र आणि त्याच्यानंतर इथं पिनकोड येईल तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. संपूर्ण माहिती मित्रांनो तुम्हाला व्यवस्थित भरून घ्यायची आहे आणि जी बाकीच्या अटी आणि शर्ती आहेत तुम्ही इथं वाचून इथं तुम्हाला नवीन एक ऑप्शन येईल, इथं ते डिक्लेरेशन I accept करायचं आहे, सेव्ह आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला ई रिक्षासाठी अप्लाय करता येतं.
पण मित्रांनो, गेल्या काही दिवसामध्ये बरेच फॉर्म भरले गेले, ते आणखी पेंडिंगमध्ये आहे. ते फॉर्म अप्रूव्ह झाल्यानंतर, तो लॉट झाल्यानंतरच हे जे नवीन फॉर्म आहेत हे चालू होणार आहेत आणि नवीन फॉर्म चालू झाल्यानंतर तुम्ही असं अप्लाय करायचं आहे, ही प्रोसेस तुम्हाला वापरायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही ऑनलाईन अप्लाय केलं तर तुमचा जो शंभर टक्के फॉर्म आहे तो तुमचा शंभर टक्के फॉर्म सक्सेसफुल होऊन जाईल. मित्रांनो, ही अपडेट होती आजच्या व्हिडिओमध्ये. ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.